घेतला आता ऍपल एक. हे रोज मला अकरा साडे अकरा वाजता खायला लावल्यात. चड्डी असली भारी गेला ना भावानं. आणि सांगायला गोव्यात आणला, हे डीमार्टला बोलली मी चड्डी. आणि मला सांगायला गोव्याला गेलो, गोव्याला कधी गेलाच नाही मी. तर मित्रांनो Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावाने विषय काय माहिती काय, सकाळ सकाळी डायरेक्ट सांगली चाललोय, कारण आपल्याला एक सांगली शूट आहे. आज काय शूट आहे माहिती काय, डायरेक्ट करोडपती वाली शूट आहे, म्हणजे काय शेअर मार्केटचं शूट आहे. त्याचा आपल्याला एक शूट करायचा, व्हिडिओ रील्स करायचा आहे इंस्टाग्रामसाठी. तर त्यासाठी आम्ही तिकडे चाललोय सांगलीला कुपवाडमध्ये महालक्ष्मी मंदिर पशी आहे. तर बघूया आता काय काय विषय आहे. तर चला भावाने व्हिडिओ शेवटवर बघा. चला तर आपल्या मिरजेमध्ये एवढी गर्दी व्हायला लागली की नाही, सिग्नल लावल्यामुळे यो तेव्हा गर्दी आम्ही कधीच बघितली नव्हती इथं, तर एवढी गर्दी व्हायला लागली इथं. आणि इकडनं निघाय. तर विषय काय झाला माहिती काय, जेव्हा हे सिग्नल नव्हता तेव्हा एक पण गर्दी व्हायची नाही, आणि जेव्हापासून हे सिग्नल लावला आहे तेवढी इथे गर्दी व्हायला लागली एवढी. तर मित्रांनो आलो आता इथं, म्हणजे इथं अजून दोन तीन किलोमीटर राहिलाय. आणि विषय काय झाला माहिती काय, ह्या ब्रिजवर आम्हाला तिकडे जायचं आहे आणि आम्ही चाललोय तिकडे, रस्ता बंद होता आम्ही इकडे चाललोय असं विचारलं. आणि विषय काय एक माहिती आहे काय, आजचं वातावरण पण लय म्हणजे लय क्वालिटी पडले. तर आता चला फोन आला बा शेवटी निखिल. तर विषय झाला माहिती काय, आजचा आपलं शूट इथलेच आहे, फोरेक्स लाईफ ट्रेडर आहे ना तिथलं आपलं शूट आहे आजचं. बघूया आता आज काय काय विषय आहे तिथं शूट घेऊया आणि मगच घरला आणणार आहे. तर चला.
परवा तुम्ही सेटअप जोडलेला लॅपटॉप गेला किती लवकर?
तर विषय काय झाला माहिती काय, इथलं शूट झाले सगळं, आता काय दहा पंधरा मिनिट लागले शूटला. तर इथं डायरेक्ट आता घरला चाललोय, कारण आपल्याला आहे की नाही एडिटिंग आहेत दोन व्हिडिओ, ते आता घरातून एडिट करणार. तर चला चला आता आपल्या डायटचा टाइम टायमिंग झाले, आपल्या डायटचं टायमिंग झाले. तर आता घेतो पहिले एक सफरचंद आणि जरासं खाऊन घेतो. तर बघूया चला. तर घेतला आता ऍपल एक, हे रोज मला अकरा साडे अकरा वाजता खायला लावल्यात. काय मिरजेमध्ये आलोय तर जाता एक काम निघले, निखिलचे काय तर ते पाहुणे त्यांचं रेल रेल्वे बघायचे आहे, त्यांची रेल्वे बघायची आहे कितीला आहे काय आहे ते. तर आता बघूया रेल्वे स्टेशन जाऊया पहिला. चला तर मित्रांनो हे आहे मिरजेचं railway junction,
railway
Miraj railway junction. बाबा काय चुकीचं बोललो होय. हंड्रेड पेट्रोल आलाय, हंड्रेड पेट्रोल आलाय.
पप्पा हे डॉन चालले, डॉन चालले, पप्पा गेले की डॉन.
आत्ता एडिटिंग झाले सगळं माझं. आता वाजल्यात भावानो पाच, म्हणजे पावणे पाच, अजून पंधरा मिनिटं कमी आहेत. तर आता एडिटिंग झाले. आणि विषय झाला माहिती काय, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे, चार्जिंग संपले माझं, कारण लाईट पण गेले, आत्ताच गेल्या बरोबर दहा मिनिट झाले लाईट गेल्या. म्हटलं चार्जिंग लावायचं, मग म्हटलं एडिटिंग करायचं, पण आता लाईट नाही, मग काय विषय नाही, मग होते तरी पण ह्यात. पण अजून मला ते मोबाईल आणि बंद पडला की आणि अवघड व्हायचं. मग आता इथनं डायरेक्ट आवरून चाललोय अमोल त्यांच्या इकडे जाऊन तिथं थोडा वेळ बसणार. निखिल काय कुठं गेला वाटतं बहुतेक, जर आला तर ठीक, नाहीतर मग सांगायला एक शूट आहे तिकडे जायचं आहे. तर हे कन्फर्म नाही अजून ते शूट, जमलंच तर जाणार, नाही तर इथंच आहे. तर भावाने व्हिडिओ शेवटवर बघा. चला. तर चड्डी असली भारी गेला ना भावानं, आणि सांगायला गोव्यात आणला. हे डीमार्टला बोलली मी चड्डी, आणि मला सांगायला गोव्याला गेलो. गोव्याला कधी गेलाच नाही मी, चार पाच दिवस इथंच भावाला गेला. काय ते खोटं सांगायला.
दुबईत आणलं, दुबईत. दुबई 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 आणले.
दुबईत ना आणतोयस. किती रुपयाचे आहे?
चार हजार पाचशे.
दीडशे रुपये.
एक लाख रुपये.
चार हजार पाचशे असा दोन चड्डे आहेत.
हा, आत एक चड्डी असते.
चालते बा, मला पण घेऊन दे का अशी एक.
चार हजार पाचशे. चल की दुबईला.
चालते चला. विषय काय झाला माहिती काय, ओंकार बी आलाय, तुम्हाला माहित आहे रील मध्ये असतोय आपला, काय विषय नाही. तर आम्ही एका ठिकाणी चाललोय आता, तर असं फ्री आहे म्हणून सांगितलं. तर बघूया आता काय तर बोलणार आहे. चला
Sampla ki vishy. भावाला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Sampla ki vishy.
चला.
चला.
तर विषय काय झाला माहिती काय, आजचा दिवस संपलेला आहे. आम्ही एका ठिकाणी जाऊन आलोय, म्हणजे जेवण जेवण ते करून आलोय. तर भावाने व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावाने सबस्क्राईब तेवढं करा. चला.
सप- Sampla ki vishy. Subscribe.